वृश्चिक राशीचे लोक जून दोन हजार पंचवीसमध्ये मालमत्तेशी संबंधित व्यवहार करण्यात यशस्वी होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. त्याचबरोबर कुटुंबातील जुन्या तणावावर, वादविवादांवर सुद्धा मात करण्यात वृश्चिक राशीचे लोक यशस्वी होतील. आणखीन कोणत्या चांगल्या घटना आणि कोणत्या आव्हानात्मक घटना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जून महिना घेऊन येतोय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वृश्चिक राशीचे लोक प्रचंड दृढनिश्चयी असतात. तीव्र इच्छाशक्ती यांच्याकडे असते. त्याचबरोबर निष्ठावान असतात, पण स्वभाव संशयी सुद्धा असतो. त्याचबरोबर संकटातही शांत आणि ठामपणे निर्णय घ्यायला यांना जमतं. कधी कधी वृश्चिक राशीचे लोक अतिसंवेदनशील आणि सूड घेणारे होऊन जातात. अत्यंत नियंत्रक असतात. समोरच्या व्यक्तीला स्वतःच्या नियंत्रणात ठेवायला यांना आवडतं. नातेसंबंधांमध्ये या गोष्टींमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी समोरच्याला आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्यापेक्षा प्रेमाने त्याच्या मनावर राज्य करण्यावर भर द्यावा. जून महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती स्थिर राहील, पण अनपेक्षित खर्चाची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला खर्चाचं योग्य ते नियोजन करावं लागेल. जुन्या प्रकल्पांपासून, जुन्या प्रोजेक्ट्सपासून लाभ मिळू शकतो. स्थावर मालमत्तेशी संबंधित व्यवहार यशस्वी होऊ शकतात. फसवणूक टाळण्यासाठी आर्थिक व्यवहारांमध्ये स्पष्टपणा ठेवणं आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या जून महिना देऊ शकतो. प्रोत्साहन मिळण्याची शक्यता आहे. काहींना नोकरीमध्ये बदलाची संधी सुद्धा आहे. सहकाऱ्यांशी मतभेद संभवतात, तिथे संयम बाळगण्याची गरज आहे. वरिष्ठांशी नम्र राहा आणि कामावर लक्ष द्या, कामाच्या गुणवत्तेवर लक्ष द्या. व्यावसायिकांसाठी हा काळ मध्यम म्हणावा लागेल, कारण जुन्या क्लायंटसोबतचे संबंध सुधारतील, पण त्याचबरोबर नवीन व्यवहार करताना काळजी घ्यावी लागेल. सरकारी कामकाजात अडचणी येऊ शकतात. आर्थिक भागीदारी करताना सुद्धा नीट विचार करावा. तसं तर जून महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांच्या कौटुंबिक जीवनात शांतता राहील, पण भावनिक अतिसंवेदनशीलतेमुळे गैरसमज होऊ शकतात. जोडीदाराशी संवाद वाढवणं आवश्यक आहे. विवाह इच्छुकांसाठी हा काळ शुभ म्हणावा लागेल. कुटुंबातील जुन्या तणावावर तुम्ही मात करू शकाल. फक्त अहंकार न ठेवता समजुतीने नाते जोपासा. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात एकाग्रता टिकवणं गरजेचं ठरेल. स्पर्धा परीक्षा, संशोधन किंवा तांत्रिक शिक्षणात चांगली प्रगती होऊ शकते. नवीन शैक्षणिक संधी सुद्धा विद्यार्थ्यांना मिळू शकतात. जून महिना तुम्हाला थोडासा थकवा देणारा पण ठरू शकतो. मानसिक तणावाने थोडासा त्रास होऊ शकतो. त्यासाठी योग्य आहार, योग्य व्यायाम आणि पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. जुने आजार परत उफाळून येऊ शकतात, तिथे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायला हवे? दर मंगळवारी हनुमान चालिसाचं पठण करणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल, कारण वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ ग्रह आणि मंगळ ग्रहाची देवता आहे हनुमंत. म्हणूनच हनुमंताची उपासना तुम्हाला प्रेरणा देणारी ठरते. त्याचबरोबर मानसिक शांतीसाठी ध्यान आणि प्राणायामाची सुद्धा मदत घ्यायला हवी. लाल वस्त्र आणि गूळ यांचं दान मंगळवारी करायला हवं. हे ज्योतिषशास्त्रीय उपाय आहेत आणि ह्या उपायांनी निश्चितच तुम्हाला लाभ होऊ शकतो.
जून महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांनी संयम ठेवणं आवश्यक आहे. योजनाबद्ध पद्धतीने काम करणं आवश्यक आहे, तरच अनेक संधींचा लाभ तुम्ही घेऊ शकाल. स्वतःवर विश्वास ठेवा, भावनांवर नियंत्रण ठेवा आणि विचारांना योग्य कृतीची जोड द्या, मग यश तुमचंच आहे.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.